चला आता कुठं चाललो आपण? चला हर हर ओम नम बोलो हर हर महादेव बम बम. चलो Kedarnath. अशी अवस्था होते, पूर्ण चिकाट झालाय. कधी पण पाऊस पडतोय, कधी पण थंडी, कधी पण ऊन. ब्रिज बघा असला खतरनाक आहे. काय नजारा आहे बघा. नमस्कार मंडळी, मी मोहित कोहली, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja cha koli यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, आज आम्ही चाललोय Kedarnath ला. Kedarnath चा trek आज आम्ही करणार आहोत. टोटल आम्ही पन्नास पंचावन्न जण आहोत. फुल मजा येणार आहे ट्रेकला. बघाच तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ आणि कसं आम्ही चढताव, कसं काय शेड्यूल असते पूर्ण, हे तुम्हाला या या व्हिडिओमध्ये पूर्ण बघायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. कमेंटमध्ये सर्वांनी हर हर महादेव नक्की लिहा, विसरू नका कोणी. चला <clears throat> आपले आता गाडीमध्ये पायथ्यापर्यंत जाणार आहोत. त्याच्यानंतर मग गौरीकुंडपर्यंत जीप असते, तिथून मग मेन आपला गौरीकुंडपासून मेन आपला जो trek आहे तो स्टार्ट होणार आहे. चला हर हर महादेव बोला, हर हर महादेव बम बम हर हर.
जय भोले.
आपला आपला ट्रिपचा मॅनेजर हर्ष दादा. तर आज आपला काय म्हणजे काय प्रवास असणार आहे आपला आज आजचा?
आता आपण अ, Kedarnath ला गौरीकुंडापासून ट्रॅकिंगला जाणार आहोत.
मेन गौरीकुंड पासून ट्रॅकिंग आहे ना चालू आपली.
हा, गौरीकुंडापासून ट्रॅकिंग आहे.
आणि गो गौरीकुंड पर्यंत कसं जाणार आहोत आपण?
अ, गौरीकुंड कुंडपर्यंत सीतापूरपर्यंत पार्किंगला आपण गाडी लावणार आहेत.
हा,
गौरीकुंडला तिथून ट्रॅक्स असतात, थोडंसं चाललं की नंतर वरती वन डे वस्ती आपली आणि उद्या संध्याकाळी रिटर्न.
उद्या संध्याकाळपर्यंत रिटर्न ना, दुपारपर्यंत, म्हणजे जसा पॉसिबल होईल तसा.
उद्या दुपारपर्यंत बारा वाजेपर्यंत. हो.
चालेल चालेल. बोला हर हर महादेव, बोला हर हर बम बम Kedarnath बाबा की. चला आता कुठं चाललो आपण? Kedarnath. चला. हर हर भोले. आवाज नाही, चहा पिला का नाही? ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. भोले की शादी में देव देव जय मल्हार. तर मंडळी गाडीतून उतरलो आताच आणि चालत चालत आपल्याला जायचं आहे जीपपर्यंत. पुढं आपल्याला जीप भेटेल आणि जीपमध्ये मग गौरीकुंडपर्यंत जायचं आहे. तर आम्ही आता चाललोय चालत चालत जीप भेटते त्यांना. आणि शक्यतो काठी खालूनच घ्या, कारण कमी किमतीत भेटतंय. आणि तुम्ही तुमचा हां तुम्ही जसा भाव कराल त्या रेटने तुम्हाला कमी रेटमध्ये भेटून जाईल काठी. आम्ही सगळ्यांची आता काठी घेतली आणि आता चालायला सुरुवात केली. बोला हर हर बम बम
भोले.
चला पूर्ण चालणार हाव, बघूया आता कसं काय होतं. चला मस्तपैकी टोप्या घेतल्या ना आम्ही. मंडळी आता पोचलोय आम्ही सोनप्रयागमध्ये. हा मेन तर Kedarnath चा पायथा बोलू शकतो. बघा असला वातावरण आहे सकाळ सकाळी. मम्मी चल चालाच आहे पूर्ण.
भाव्या फोन ठेवा तुझं, ही गेली तरी चालेल.
तर मंडळी हा जो तुम्ही ब्रिज बघताय पाठी, तो तुम्ही पार केला हो काही तर तुम्हाला गौरीकुंडापर्यंत जावाला जीप मिळतात. त्याच्यामध्ये याचा काय रेट आहे तर मला सांगते. ए जीपचा जीप का रेट क्या है पर पर पर्सन का? पचास रुपये पर पर्सन, पन्नास रुपये पर पर्सन आहे. हा सोनप्रयाग से गौरीकुंड तक ना. हे बघा या साईडला तुम्हाला जीप मिळतील, पन्नास रुपये पर सीट पर पर्सन. चला आता जीप पकडूया आणि जाऊया गौरीकुंड पर्यंत. वातावरण एकदम खतरनाक. तर मंडळी पोचलोय आम्ही आता गौरीकुंडला. गौरीकुंडला आम्ही थांबलो नाही कारण मग जास्ती लेट होतोय.
गेल्या वर्षी बघला गौरीकुंड, पाय बी धुतलेला, यावर्षी थांबलो नाही. चला आता चढायला सुरुवात केली. मेन जो ट्रेक आहे आपला तो इथनं सुरुवात झालेली आहे. चला मधीन मधीन भेटत राहू. आणि आता नवीन कॅमेरा आलाय, त्यात तुम्ही शॉट एन्जॉय करा मस्तपैकी. खतरनाक खतरनाक शॉट करा आपण. चला चालत चालत पोचलोय आता गेटवे ऑफ गौरीकुंडला. हा मेन गेट आहे गौरीकुंडचा. गौरीकुंडच्या पुढं चालताना नीट चालायला लागतंय. घोड्यांना बल डबल पिट्टू डबल सोलकीवालं आणि आपण आपण चालणार सगळ्यांना एकच रोड आहे, सिंगल रोड. त्याच्यामुळं नीट चालायला लागतंय. आणि घोडा कन्शिव घुसवतात. आणि तुम्हाला पाहिजे तर पायथ्याशी पण घोड्या मिळतात आणि गौरीकुंडपासून पण घोडा मिळतात आणि बाकी सोलकी पिट्टू ते पण गौरीकुंडपासून मिळतात. आणि घोड्याचा रेट एकच असते, सध्या बत्तीसशे रुपये रेट आहे घोड्याचा.
रोहित रोहित
आणि बाकी पिट्टू वगैरे ते वजनावर असते. तर चला चाललो आम्ही चालत. आमची मम्मी गेली घोड्यावर, मधीन भेटली तुम्हाला दाखवेन. चला बोला हर हर महादेव, बोला बम बम बोले, हर हर महादेव बम बम बोले. चला काय व्ह्यू आहे बघा इथनं, बघा कसला व्ह्यू दिसतंय बघा. मंडळी जसजसं तुम्ही वरती जाताव ना तस तसं आपल्याला नदी वाहताना एकदम मस्त वाटतंय बघा. नदीचा आवाज बघा खल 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 एकदम. आणि जसजसं आपण वरती जाताव ना तस तसा नजारा एकदम भारी भारी दिसतंय. वरती चालता चालता नजारा एकदम मस्त मस्त दिसतात आणि थकान एकदम दूर होतंय, काय वाटत नाही चढायला. चला आणि मंडळी, शक्यतो तुम्हाला जर चालता येत असेल, म्हणजे तुम्ही यंग आहो, तर तुम्ही चालतच चाला, चालतच चढा पूर्ण. आणि जर तुम्हाला खरंच जमत नसेल चढायला तर तरच तुम्ही घोडा पिट्टू वगैरे ते सर्व करा, नाही तर मग तुम्ही चालतच वर जा. जो चालण्यात सुख आहे ना तो या घोड्या बिड्यावर नाही खरंच. चला, हर हर महादेव. बोला हर हर महादेव. बम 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 बम. मंडळी, हे बघा अशी अवस्था होते घोड्यांची, एकदम बेकार वाटतंय. म्हणजे आपण वजनदार बसाचा, त्यांना त्रास, एकदम बेकार वाटतंय. त्याच्यामुळं विचार करा एकदा घोड्यावर बसताना. चला, हर हर महादेव. बोलो हर हर महादेव. बम बम हर हर बम बम हर हर. चला, हर हर बोला हर हर बम बम. चला बम बम हर हर Kedarnath बाबा की. चला चला हर हर. तर चला मंडळी, पोहोचलो आता भैरवनाथ मंदिराशी. हा बघा चिरवासा भैरवनाथ मंदिर, पाया पडूया. जय भैरव बाबा, भैरवनाथ महाराज की जय. चला वरती भेटू. चला चलो Kedarnath. हर हर महादेव. पंचकेदार बाबा की जय. हर हर महादेव बम बम. बोला हर हर Kedarnath बाबा की जय.
हाय हाय पुरा आहे. बोला हर हर महादेव, बम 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 हर हर
बोले बोले महादेव.
तर मंडळी जरा थांबलोय, जंगल चट्टीला जंगल चट्टीला पोचलोय. जरा थांबलोय, पाणी पिताव, जरा आराम करता, जास्ती नाही दोन मिनिटं फक्त आराम करता आणि त्याच्यानंतर चालायला सुरुवात करू.
जंगल चट्टी. जर आला तर चालतच या, घोड्यावर नको येऊ.
हां बरोबर. घोड्यावर
हा, चालत या. दम लागेल बसा, पण चालत या.
हां आरामशीर जा, दिस लागला तरी चालेल पण आरामशीर जा आलास तर. चला हर हर महादेव, बम बम.
हर हर महादेव. भोले. रील काढू. हाय हाय, युट्यूब युट्यूब हा.
मंडळी बघा कसला व्ह्यू दिसतोय, कसला नजारा येते बघा. हे बघा पूर्ण असा रस्ता आहे बघा चराला, चढण बघा कशी आहे आणि व्ह्यू बघा, नजारा बघा कसला आहे, एक नंबर. चला मंडळी पाऊस पडायला सुरुवात झाली, जरा थांबलोय सावलीन. बघा पाऊस पडते बघा.
आता पाऊस आलेला आहे.
हा आलेला आहे आणि
आता पाऊस आलेला आहे, तर आम्ही शेडमध्ये थांबलोय.
तयार करते ब्लॉगर.
शेडमध्ये थांबलोय, मग थोडा कमी झाल्यावर जाऊ पुढे.
पाऊस आला आता, पूर्ण ढगाळ वातावरण झालंय. कधी पण पाऊस पडतोय, कधी पण थंडी, कधी पण ऊन. पहिला तर उन्हाशीच भिजलो पूर्ण, फुल गरमी.
आता पाऊस आला.
आता पाऊस आला आणि थंडी पण लागते. पूर्ण चिकाट झालाय, घोडा पण सटकतान, समलून चालायला लागते चालणाऱ्यांना. बघा आत्ता एक साईडची गोरणे, आत्ता एक एक साईडची माणसं चालायला लागली, नाही तर मग अशी मिक्स.
Struggle is real.
जरा थांबलोय फळं खावाला. हे बघा, अशा वातावरणामध्ये फळं खावायची एक वेगळीच मजा आहे आणि Kedarnath ट्रेकवर स्पेशली. बघा, बरं आहे काय, मस्त. चला मंडळी, आमची माणसं भेटली. बोला हर हर बम बम. हो आता बघा वजा घेऊन चालली वरती. बोला बम बम हर हर. चला मंडळी, हॅलो हॅलो ग्लेशियर दिसायला लागले. हे बघा, बर्फ दिसायला लागला. हॅलो हॅलो. आणि नदी बघा कसली वाहते, फुल जोशाने एकदम वाहते नदी. थांबलोय जरा, दम खाताव. या साईडची घोडं जातात या ब्रिजवरनं. ब्रिज बघा कसला खतरनाक आहे.
भोले भोले
Kedarnath बाबा की.
जय.
ब्रिज क्रॉस केलाय, मेन ब्रिज. आणि आता मस्तपैकी काय बोलता याला, गोल पापडी काकाने आणलेली आहे.
गुळपापडी त्याचा आनंद घेत आहे.
काय काका नाव तुमचा, कुठले तुम्ही?
जगदीश भोईर, मी विरारचा आहे.
विरारचे काय? मस्तपैकी गोल पापडी आणलेली आहे खायला, एकदम मस्त लागतंय. आपल्याच ग्रुप मधले आहेत सर्व. बघा हे काका, तुमचं वय काय?
बासष्ट.
बासष्ट. बासष्ट वय आहे काकांचं. आणि बघा पायीचा पायी चढतान ते डोंगर Kedarnath चा.
पंच्याहत्तर काका
<laughs> तर मंडळी आता एक स्टॉप घेतलाय, बराच टाइम झाला काय खाला नव्हता जास्ती, फक्त फळं खाल्लेली. आणि आता मॅगी खावाला स्टॉप घेतलाय. बघा मस्तपैकी मॅगी घेतली एक टेस्ट करायला. जर चांगले वाटली तर अजून खाऊ, पण जास्ती खाऊन पण जमायचं नाही, कारण चढायला जमायचं नाही हो त्याच्यामध्ये नंतर नाही जास्ती खाला काय. चला
One by three.
<laughs> वन बाय थ्री. चला खाऊया पटापट आता मॅगी. हम्म बरं आहे ना? घरची सारखी नाही पण बरी आहे. तुम्ही का बनवते तशी नाही लागत, ठीकठाक आहे. <laughs> चला आता पटापट खाऊन. मंडळी व्ह्यू बघा, व्ह्यू काय नजारा आहे नदीचा, एक नंबर. बघा एक नंबर नाही, कमेंट करून सांगा नजारा कसा वाटला ते. बघा पूर्ण डोंगरच डोंगर. आणि बघा ग्लेशियर दिसायला लागलाय बघा, बर्फाचा डोंगर दिसायला लागला नाही बघा. हर हर महादेव बम बोले. पाऊस नाही, ऊन नाही, फक्त थंडावा, एक नंबर. आणि पाठी सीन बघा, वातावरण बघा कसला आलाय, एक नंबर. अरे थांबलो तुम्ही, चला नमस्कार. बघा मंडळी, तुम्हाला असं वातावरण फक्त Kedarnath trek करतानाच भेटायला भेटेल. सर्वजण आता रेनकोट घालून जातात, पाऊस पण आहे, धुका पण आहे, फुल धुका झालाय. मंडळी बघा काय वातावरण झालंय, एक नंबर. हा वातावरण फक्त तुम्हाला Kedarnath trek करतानाच बघायला भेटेल. तर मंडळी पायथ्यापासून आम्हाला तब्बल चढता चढता दहा तास झालं, अजून पण काय पोहोचलो नाही वरती. आता तीन साडेतीन किलोमीटर आलाय, साडेतीन किलोमीटर काहीतरी आहे. चला हॅलो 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 चढूया. मग दमलीस? हाय नाही, हाय नाही पॉवर. चला बोला हर हर महादेव, बम बम बोले. चलो बघा डोंगर बघा कसलं दिसतात, एक नंबर नाही सीन. मंडळी वाटते का ना आता स्वर्गान आल्यासारखा, स्वर्गापेक्षा कमी नाही. चला चढूया आता पटापट. काय नजारा आहे बघा, पूर्ण डोंगराच्या मध्ये धुक्का धुक्का. आणि या साईडला बघा बर्फ, पूर्ण झऱ्याचा पूर्ण बर्फच झालाय बघा. आता बर्फ बर्फ बघायला भेटला, आता बर्फ बघायला भेटलाय बघा पाठी. आणि थंडीनं आता जाम वाढलेली आहे.
तरी पण लोक चालतात मनोभावाने. चला, हर हर महादेव. तर मंडळी, तब्बल बारा तासाच्या प्रवासानंतर पोचलो आम्ही मंदिराशी. पण आम्ही दर्शन नाही घेणार कारण वाजले दहा. चढायला सुरुवात केली ते म्हणजे दहा वाजता सकाळी आणि आता दहा वाजता पोचलो इथं परफेक्ट. आता देऊळ पण बंद झालाय, आरतीच्या नंतर देऊळ बंद करतात. आता आपण इथं टेंट घेतलाय, जे पुढं आलेले घोड्यावर त्यांची टेंट बुक केलाय. तर टेंटमध्ये जाऊया उद्याच, मस्तपैकी एकदम दर्शन घेऊ भोले बाबांचा. चला, हर हर महादेव. हे बघा, तुम्हाला मंदिर दाखवतोय. हे बघा मंदिर. पाऊस पडतोय सध्या, त्याच्यामुळे असं दिसतंय. मंडळी, कंटिन्यू पाऊस पडता पोचता पोचता जवळजवळ अडीच ते तीन किलोमीटर आलेला कंटिन्यू पाऊस पडता. फुल हात पण हे झालेलं, थंडी एवढी वाढली नाही, खलास झालेलं एकदम. पटापट आलो टेंटमध्ये, दर्शन नाही घेतला, दर्शन उद्या घेणार आहोत. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. आजचा व्हिडिओ तुम्हाला Kedarnath ट्रेकिंगचा पूर्ण बघायला भेटला असेल. बघितला ना, जो पिक्चरमध्ये दाखवलाय तसा खऱ्यामध्ये ना आहे, फुल डेंजर आहे. आणि इथं पोचता पोचता आम्हाला पाऊस लागला, बेकार पाऊस लागला. तर चला, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. व्हिडिओ कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. चॅनलला जर का नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे आपल्या Kedarnath दर्शनच्या व्हिडिओमध्ये. मस्तपैकी दर्शन होईल तुम्हाला Kedarnath चं. चला, हर हर महादेव.